अरे का जे आपण मागलं उदाहरण तर बिलकुल सेम. या उदाहरण मा व्याज दिले सहा हजार चारशे रुपये, मुद्दल दिले नाही म्हणून एक्स मान, दर आहे आठ टक्का, मुदत आहे पाच वर्ष. ठीक, ज्या वेळेस उदाहरण समजाच आपले मुद्दल दिले का व्याज दिले. आता हे उदाहरण थोडं फिरायचं नाही की काहीतरी अवधी मा त्याला किती रुपये देणं पडणार, भुगतान म्हणजे काय, त्याला पैसा रिटर्न देणं पडणार बँकला. ओके, तर किती देणं पडणार सहा हजार चारशे. मग हाई लिहिल पैसा काय आहे व्याज. समजा बिलकुल उदाहरण मग व्याज किती भेटणार सहा हजार चारशे, बरोबर चिन्ह, मुद्दल दिलं नाही एक्स, दर आहे आठ टक्का, मुदत आहे पाच वर्ष, बायकला सूत्रातला शंभर. सिंपल आणि सोपं राहत उदाहरण, काही जास्त टेन्शन नाही. आता लास्ट टाइम बोललो तुम्हाला मी, जी संख्या गुणिले ती काय लिहावणी बागीला, बागीला शंभर कोट जाऊ ना वरती, ही संख्या स्थिर राहू जागावर, आठ खाली गुणिला पाच. कोणत्याही संख्येचे एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर पूर्ण संख्या किती भाग जातो पाचने पूर्ण भाग जातो. पाचची कसोटी, कसोटा पाठच ठेवा ना, पाडा कसोटा वर्ग. ठीक, आठ एक आठ, आठ आठ किती दोन शून्य, वीसा पाचा आठशे ना पाडा पाठ आहे का, वीस ना पाडा पाठ आहे का, हा तो सोपा आहे, तो पाठ रे. ठीक, काय टेन्शन नाही. आठ दोन्ही आठशे वरला दोन शून्य, वीस वरला एक शून्य, सोळा हजार काय आहे मुद्दल, कारण ऑलरेडी आपले व्याज भेटी झालं होतं कितलं सहा हजार चारशे. ठीक आहे ना, काय रास माहिती काय विषय.